मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज युनिक रेसिपी सांगणार आहे. नेहमीच्या चटण्या डोशासोबत खाऊन कंटाळा आलाय ना, तर एक अशी रेसिपी सांगणार आहे की ती तुम्हाला खूप छान लागेल, टेस्टी लागेल आणि बनवायला पण झटपट होणार आहे. हे बघा, तांदूळ आणि डाळ मी साधारण 4 ते 5 तास भिजवलेले आहे. तुम्ही कमीत कमी 3 तास किंवा 2 तास पण भिजवू शकता. आणि ग्राइंडरमध्ये आपण असंच बारीक करणार आहे. आणि झटपट डोसे पण तुम्हाला मी दाखवते किती छान होते ते बघू शकता तुम्ही ते. डोशाची खासियत ही आहे की यामध्ये आपण चिरमुरं वगैरे पोहे काही घातले नाही, फक्त आपला जो प्लेन तांदूळ आहे, जो रेषेचा तांदूळ आहे ते साधारण 3 वाट्या रेषेचा तांदूळ आहे आणि चौथी वाटी
उडीद डाळ.
आणि ते छान असं 3 ते 4 तास तुम्ही भिजवायचं आहे. आणि परत तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करू शकता किंवा ग्राइंडरमध्ये बारीक केलं तरी चालेल, पण कशाने पण बारीक करून घ्यायचं आणि झटपट डोसे तयार होतात. त्यामध्ये इनो घालायची गरज नाही आहे किंवा कोणत्याही टाईप सोडा घालायची पण गरज नाही. एवढ्या सगळ्या गोष्टीचं सिंपल आणि सोपी रेसिपी आहे, सगळ्यांना जमेल. तुम्ही एकदा घरी ट्राय जरूर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बारीक होते तोपर्यंत आपण भाजीकडे बघूया. म्हणजे सांबर बनवायचं आहे, सांबर पण मी म्हणत नाही आहे. थोडीशी मोडलेली मटकी किंवा मोडलेले मूग चालतील,
तले हरभरे पण चालतील. मटकी आपली भाजलेली आहे. साधारण पळीभर तेल घ्यायचं आहे आपल्याला इथे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आलं, जिरं आणि लसणाची पेस्ट आहे ती टाकून घेतलेली, थोडी मोठीच करायची आहे. यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
सोबत चांगलं कडलेलं आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा वापरायचा आहे. इथे एक टीप आहे, बारीक चिरलेला कांदाच वापरायचा आहे, मोठा कांदा. टोमॅटो घालणार आहे. तर डोस्याचं पीठ पण तयार झालेलं आहे आपलं छान असं. चटणी टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये मटकी टाकून घ्यायची आपण. थोडासा सांबर मसाला, त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे. त्यानंतर चवीप्रमाणे नमक टाकून घ्या यामध्ये तुम्ही.
उकळी आल्यानंतर गॅस कमी करून ठेवायचा आहे. कमी गॅसवर 2 ते 3 मिनिटं ठेवून घ्या तुम्ही.
हे बघू शकता प्युअर लोणी आहे, बघा पांढरं शुभ्र दिसते.
प्रमाणे नमक टाकून घ्यायचं आपल्याला यामध्ये. हे मी
लोणी किंवा बटर जे आहे ते लावून घ्यायचं आहे इथे. मस्त असा खमंग डोसा तयार झालेला आहे आपला कुरकुरीत असा, आणि सोबत मटकीची भाजी पण तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मटकी आणि डोशाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, वेगळंच लागतं आणि तोंडाला चव येते. पावसाळ्यामध्ये तुम्ही बनवलं तरी चालेल. पावसाळ्यामध्ये अशा चवीदार रेसिपी खायच्या आहेत आपल्याला.